आजी आणि नातवाचं नातं हे अनोखं आणि प्रेमळ असं असतं. आई वडिलापेक्षा आजी आजोबा आपल्या नातवंडाच्या जास्त जवळ असतात. अगदी हक्कानं, लाडानं आणि हट्टाने नातवंड आपल्या आजी आजोबाकडे अनेक गोष्टी मागत असतात आणि अगदी आनंदाने हे आजी आजोबा आपल्या नातवंडाच्या आनंदापुढे हे करत देखील असतात. न बोलता उमगणाऱ्या या नात्याबद्दल आपण अनेकदा वाचत असतो, ऐकत असतो. पण आता एक सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ viral होतोय, जो पाहून तुम्हाला देखील धक्का बसेल. असं काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. तुम्ही कधी एका 3 वर्षीय मुलाने त्याच्या आजीचा अपघात होण्यापासून वाचवल्याचं तुम्ही कधी पाहिले का? पाहिलं नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, एक महिला शिडीवर चढून काहीतरी काम करताना दिसते. तितक्यात ती शिडी खाली पडते आणि महिला वरील खांबाच्या सहाय्याने वर लटकून राहते. तेवढ्या तिथे असलेला 3 वर्षीय नातू आजीला अशा अवस्थेत पाहून धावत धावत पळत जातो आणि आपली संपूर्ण ताकद लावून ती शिडी उचलण्याचा प्रयत्न करतो आणि ती शिडी उचलतो. शिडीच्या सहाय्याने आजी खाली उतरते आणि नातवाला बिलगते. असा हा हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. एका 3 वर्षाच्या मुलाने हे सिद्ध केलं आहे की मोठा प्रभाव पाडण्यासाठी तुम्ही कधीही लहान नसता. त्याने आपल्या आजीला गरजेच्या क्षणी वाचवले. शूर आणि निस्वार्थी असणे म्हणजेच काय हे सर्वांना दाखवून देखील दिले. आजी नातवाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral झाल्यानंतर नेटकरी मात्र या चिमुकल्या 3 वर्षाच्या बाळाचं म्हणजेच त्या चिमुकल्याचं भरभरून असे कमेंट्सद्वारे कौतुक देखील करत आहेत. विशेष म्हणजे आजी खाली उतरेपर्यंत तो काळजीपोटी शिडीच्या टोकाशी सुरक्षा कवचासारखा खाली उभा राहिला होता. असा हा व्हिडिओ मित्रांनो सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.